पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 230व्या पुण्यतिथीनिमित्त श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर प्रयाग तीर्थ येथे आयोजित स्मृतिदिन कार्यक्रमास उपस्थित राहून अहिल्यादेवींना विनम्र अभिवादन केलंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये स्मृतिदिन साजरा करण्यात आला. त्र्यंबकेश्वर नगरीमधील कुशावर्त तो गंगा तीर्थ, प्रयाग तीर्थ, इंद्रतीर्थ तसेच अनेक शिवमंदिर तसेच त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराचा जीर्णोद्धार अशा प्रकारे संपूर्ण त्र्यंबकेश्वर नगरी अहिल्यादेवी होळकर यांनी वसलेली आहे. नाशिक ते त्र्यंबकेश्वर या महामार्गाची 8 ते 10 बारावांची निर्मिती भाविकांना पिण्याच्या पाण्याची सुविधा होण्यासाठी केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संपूर्ण भारताच्या जनतेसाठी एक आदर्श शासक, न्यायप्रिय नेतृत्व आणि स्त्री शक्तीचं प्रेरणास्थान होतं. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी प्रशासनात पारदर्शकता, प्रजेबद्दलची माया आणि समाजातील सर्व घटकांचा विकास या तत्वांचा अंगीकार केला. त्यांनी अनेक मंदिरे, घाट, धर्मशाळा, पानवटे त्यांचा जीर्णोद्धार व नूतनीकरण केलंय. देशाच्या कानाकोपऱ्यात प्रवाशांना व यात्रेकरूंना सुविधा मिळाव्यात म्हणून धर्मशाळा व पायाभूत सुविधा उभारल्या. स्त्रियांच्या सन्मानासाठी आणि शिक्षणासाठी त्यांनी जे कार्य केलं ते आजही समाजासाठी मार्गदर्शक आहे. याप्रसंगी प्रहार उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दत्तूभाऊ बोडके, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समिती अध्यक्ष समाधान बागल, समाजसेवक पंढरीनाथ कोरडे, मल्हार महासंघ अध्यक्ष नाशिक अण्णासाहेब सपनार, मल्हार महासंघ वैभव रोकडे, रामेश्वर खनपटे, तुकाराम बोबडे, किसन दडस, श्याम गोसावी, कर्जत जामखेड येथील अहिल्याप्रेमी यांच्यासह आदी पदाधिकारी व आलेले अहिल्यादेवींचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक.